रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक कथा सादर करतोय. कथेचं शीर्षक आहे माईचं लुगडं. लेखिका प्राध्यापिका मंगल बंगाळ. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माईचं लुगडं. माय, ए माये, उठ ना माय, उठ ना माय, ए माये. राम्या सांगावा घेऊन आला तसा धावत आलो बघ. माये, ए अगं उठ ना, मी आता चांगला महिनाभर इथंच थांबणार आहे बघ. चांगली ठणठणीत बरी झाल्या बिगर म्या कामावरच जाणार नाही. मालकासनी तसं सांगूनच आलोय बघ. आणि मालकाकडून थोडा पैका बी आणला बरं का. ए माय, तू बरी झाल्यावर जास्तीचं काम करून समदा पैका म्या फेडणार आहे. आणि तुझ्यासाठी म्या आणि काय आणले ते बी तुला दावायचं आहे. ए माय, तुला डोळं उघड जरा, म्हणजे तुला समज दिसन बरं का. उघड उघड उघड, डोळं उघड. अगं उभा जलम तू दोन चार रंगाच्या तुकड्याचं लुगडं नेसत राहिलीस, पर आता आता म्या कंदी म्हणून तुला तसलं लुगडं नेसू देणार नाही. म्या तुझ्यासाठी बघ हिरव्या आणि तांबड्या रंगाची दोन लुगडी आणलीत. या एका रंगाच्या अख्ख्या लुगड्यात माझी माय कशी शोभून दिसणार आहे. माय, उठतीस ना ग? उठ ग आता. माय, एकदा तरी डोळं उघडून बघ ना. अगं तू हा शिरपा आता कसा दिसतोय ते बघ बघ बघ. 2-3 महिन्यात इतकी खंगली का ग? हां, अगं तूच तर सपान पाहिलं होतंस ना, माया शिरप्याला आणि गणप्याला लई शिकवायचं, मग माझं समद कष्ट कमी होतील आणि म्या सुखाचं दिस पाहिन म्हणून. पाहिलं होतंस का नाही सपान? हां, किती ग राब राब राबलीस मायासाठी आणि गणप्यासाठी तू. मला पोटापुरतं शिकवलंस, म्या कामाला बी लागलो. आता थोडा पैका मिळतो, पर थोड्याच दिवसात म्या जास्तीचं काम करून जादा पैका मिळवणार आहे. पर तू अशी हातरुणाला खेळून राहिलीस तर कसं ग सुख बघशील तू? माय, तू लवकर बरी व्हाय. हां, लवकर बरी व्हाय.
शिरपा आल्यापासून आपल्या आईबरोबर एकटाच बोलत होता. त्याचा बा तिच्या उशाला बसून गुडघ्यात डोकं खुपसून फक्त आवंडा गिळत होता. शिरपाचा एक एक शब्द त्याच्या हृदयावर घाव घालत असल्यामुळं त्याच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. शिरपाच्या आईची अवस्था खूपच बिकट झाल्यामुळं गणपा निरोप देण्यासाठी लगतच्या गावात गेला होता. आई आपल्याला काहीच प्रतिसाद देत नाही हे लक्षात आल्यावर शिरपानं आपल्या वडिलांना जोरजोरात हलवत बोलतं केलं. गेल्या आठवड्यात शिरपाच्या आईला पक्षाघाताचा जबरदस्त झटका आला होता. गावातल्या डॉक्टरांना दाखवलं होतं, परंतु तिच्यावर योग्य उपचार गावात होऊ शकणार नव्हते. तात्पुरता उपचार करून तिला ताबडतोब शहरातल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा सल्ला गावातल्या डॉक्टरांनी दिला होता. परंतु शहरातल्या डॉक्टरांकडून इलाज करून घेण्यासाठी हातात पैसे उपलब्ध नसल्यामुळं शिरपाचे वडील काहीच करू शकत नव्हते. ते पुरते हतबल झाले होते. यातच 4-5 दिवस निघून गेले. हळूहळू शिरपाच्या आईचा एक एक अवयव शिथिल आणि निकामी होऊ लागला होता. पुन्हा गावातल्या डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की आजार खूपच बळावला आहे, तिच्यावर आता काही इलाज होणार नाहीत. ती आता फार तर 2-3 दिवसांची सोबती आहे. आता तुम्ही तिला कोणत्याच दवाखान्यात नेऊ नका. तुमच्या मुलांना, नातेवाईकांना बोलवून घ्या. म्हणूनच तर राम्याला शिरपाकडं पाठवून ताबडतोब बोलावून घेतलं होतं. शिरपा आपल्या बाला जोरजोरात हलवत म्हणाला, बा, अरे काय झालं रे माझ्या माईला? आ, ती का म्हणून बोलत नाही? डोळं उघडून माझ्याकडं बघत नाही. तू तरी उठव ना बा तिला. म्या लय लय बोलणार आहे तिच्या संग. 2-4 महिन्यापासून आमचं बोलणंच झालेलं नाही. तो हाक मारली ती कशी ताटकन उठून बसून बघ. उभा जलम तुझ्या धाकातच राहिली ना ती. मग आताच का असा तिच्या उशाला गपगुमान बसून आहेस तू? अरे उठीव की रे तिला, मग बघ कशी हरकून जाईन ती. काय आणि कसं सांगावं या पोराला? त्याच्या बाला काय बी समजना झालं. अरे तू या माईकडे एकदा चांगलं बघून घे. आता पोतूर तू हीच वाट बघत जिती आहे ती. कालच्यानं फकस्त धुगधुगीच उडतीय. अन पाणी समद तुटले, डोळं बी उघडत नाही आणि काय बोलत बी नाही. तुझ्या समदा जीव गुतलाय बघ तिचा. तू या हातानं 2 चमचे पाणी पाज तिला.
समद्या बाजूनं काळानं घेरलंय बघ तिला. लय लय त्रास होत असन बघ तिच्या जीवाला. एकदा तिला पुण्यांदी माय म्हणून हाक मार आणि बघ बघ डोळं उघडते का ते. शिरपाचा बाप रडत रडतच बोलला. बाचा एक एक शबूद माया काळजाच्या पार चिंदळ्या उडवत होता. म्हणजे समद संपलंच की म्हणायचं. ज्या माईनं आम्हा पोरांसाठी ढोरावानी राबून उभा जलम झिजवला, हाडाची काडं केली, ती अशी अशी कशी हंतरुणाला खेळली. आम्ही तिच्यासाठी आता काय बी करू शकणार नव्हतो का? तिनं आपलं दुःख पोरांच्या वाट्याला येऊ नये म्हणून मला पोटापुरतं चार बुकं शिकवलं, कामधंद्याला लावलं. पर मी आता तिला सुख देऊ शकणार नव्हतो. तिला लई सुखात ठेवायचं ठरवलं होतं म्या. माईला आता कुणाचं बी काम करायला धाडणार नव्हतो. पर मायच मायच माझी या जगात राहणार नाही यावर माझा विश्वासच बसना. बाच्या म्हणण्याप्रमाणे मी माईच्या जवळ गेलो. माय, ए माय, माय अशी मोठ्यांदा हाक मारली. तिचं डोळं लुकलुकल्यागत दिसलं. वट बी काहीतरी बोलण्यापायी थरथरलं. तोंडात वतलेलं 2 चमचं पाणी तसंच बाहेर आलं आणि मायेनं मान टाकून शेवटचा श्वास सोडला. माया तर पायाखालची जमीनच सरकली. उभा जलम चार रंगाच्या चार तुकड्यांचं लुगडं नेसणाऱ्या माया माईला म्या तिच्या आवडीच्या रंगाची लुगडी घेऊन आलो होतो. पुन्हा कंदी मला माई माय चार तुकड्यांच्या लुगड्यात फकायची नव्हती. पर मी आता आणलेलं लुगडं माया माईला शेवटच्या घडीला कामा येईन असं कधी स्वप्नात मी पाहिलं नव्हतं. पर आज आज तसंच होणार होतं, तसंच होणार होतं. थोड्याच वेळात माय गेल्याचा सांगावा कानोकानी गावात पोचला. समद्या आया बाया माणसं घरामोर जमा झाली. मी आल्यापासून माईसंग बोलत होतो, पण आता आता तोंडातून एक बी शब्द बाहेर पडत नव्हता. आतल्या आत म्या पार कोलमडून गेलो होतो.
बराच वकूत झाल्यानं आता क्रियाक्रम लवकर उरकलं पाहिजे म्हणून माणसं लगबग करू लागली. भावकीतल्या बायाने पाणी तापिवलं. माईला साबण लावून शेवटची आंघोळ घातली. मी आणलेलं हिरवगार लुगडं नेसिवलं. सवाशिनीचं समज लेणं तिच्या अंगावर चढिवलं. देवीवाणी दिसणारं माया माईचं रूप बघून असं वाटत होतं की माझी माय आता उठून आम्हाला कवटाळीन, तर तसं काय बी होणार नव्हतं. माझी माय तिरडीहून उठणार बी नव्हती आणि आम्हाला जवळ बी घेणार नव्हती. माईनं आमचा कायमचा निरूप घेतला होता. माझी माय शेवटल्या प्रवासाला निघाली होती. शेवटल्या प्रवासाला चार रंगाच्या चार तुकड्यांचं लुगडं फेकून देऊन म्या आणलेलं अखंड हिरवं लुगडं नेसून आणि तांबडं लुगडं उशाला घेऊन माझी माय शेवटल्या प्रवासाला निघाली होती. शेवटल्या प्रवासाला. माईचं लुगडं ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका प्राध्यापिका मंगल बंगाळ, पडेगाव, श्रीरामपूर. त्यांचा मोबाईल नंबर 9970912716. ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण इतरांनाही फॉरवर्ड करू शकता. आपल्या अभिप्राय, प्रतिक्रिया लेखिका प्राध्यापिका मंगल बंगाळ यांनाही आपण कळवू शकता आणि मलाही. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख, 8329730186.